नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. पाहूया सविस्तर बातमी पुढील.
भोकरदन तालुक्यातील कोठारा जैनपूर येथील रहिवासी असलेले भगवान सुखला सुरडकर यांचा आज दिनांक 4/6/2024 रोजी वयाच्या 60व्या वर्षी पूर्ण होताच आज हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. त्यांच्या पश्चात पत्नी, आई, दोन मुलं, तीन मुली, सुना, नातवंड असा मोठा परिवार आहे. भगवान सुरडकर यांच्या जाण्याने कोठारा जैनपूर येथील परिसरातील सर्व नातेवाईक व मित्रमंडळी यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. यांच्या अंत्यविधीचा कार्यक्रम 1 वाजता कोठारा जैनपूर येथे ठेवण्यात आलेला आहे. लहान मोठ्याशी मनमिळाऊ राहत असलेले व कोणालाही आदराची भाषा बोलत असलेले यांच्या जाण्याने सुरळकर परिवार दुःखाचा डोंगर कोसळला आहे. सर्व नातेवाईक व गावातील मंडळी सर्व यांच्या जाण्याने हळहळ व्यक्त करत आहे. यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा.